गांधी विदेशी मुळाच्या आहेत ही जी बाब आहे ही भाजपच्या राष्ट्रवादाशी, हिंदू राष्ट्रवादाशी जुळणारी होती आणि त्यामुळे त्याचा भरपूर फायदा भाजपला मिळालाही. म्हणजे भाजपने तो उठवणारच राजकीय फायदा. त्यानंतर आपलं हकालपट्टी झाल्यानंतर शरद पवारांनी कोणती काँग्रेस काढली आहे तर राष्ट्रवादी काँग्रेस. मी म्हणून म्हटलं की जेव्हा समाजवादाचा बोलबाला होता तेव्हा त्यांनी समाजवादी काँग्रेस काढली. आता राष्ट्रवादाचा बोलबाला सुरू झाला आहे तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस काढली आहे. आणि हे काढल्यानंतर त्यावेळेला सगळ्यांचंच असं म्हणणं होतं की आता म्हणजे हे करतील ना सरकार, म्हणजे शरद पवार तर ऑब्व्हियसली तुम्ही काँग्रेसच्या पासून वेगळे झालात, काँग्रेसने तुम्हाला बाहेर काढलेलं आहे, तुम्ही स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस नावाचा स्वतंत्र पक्ष स्थापन केलेला आहे, तर हा पक्ष कोणाबरोबर जाणार? तर हा पक्ष स्वाभाविकपणे भाजपबरोबर जाणार. पण शरद पवार त्यावेळेला काय करत होते? शरद पवार त्यावेळेला